एकीकडे द्राक्षाचे पैसे न देता द्राक्ष माल घेऊन पलायन करण्याच्या घटना घडत असताना आता दुसरीकडे चोरट्यांनी द्राक्ष बागेकडे मोर्चा वळवत चक्क 70 ते 80 क्विंटल द्राक्षाची चोरी केल्याची घटना निफाड तालुक्यातील सारोळे खुर्द येथे घडलेली आहे. राहुल वामनराव भोसले व जितेंद्र अशोकराव भोसले ह्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेतून चोरट्यांनी अंदाजे 70 ते 80 क्विंटल द्राक्ष चोरून नेल्याने द्राक्ष उत्पादकांना 4.5 ते 5 लाख रुपयाचा आर्थिक फटका बसलेला आहे. या द्राक्ष चोरट्यांचा पोलिसांनी शोध घेत कठोर कारवाई करण्याची मागणी द्राक्ष उत्पादक शेतकरी करत आहेत.
प्रफुल्ल वामनराव भोसले आणि जितेंद्र अशोकराव भोसले यांचे 3 ते 4 दिवसापूर्वी अज्ञात चोरट्यांनी द्राक्ष चोरून नेले. जवळजवळ प्रफुल्लचे 40 ते 50 क्विंटल आणि जितेंद्राचे 20 ते 25 क्विंटल द्राक्ष चोरून नेले. आजच्या बाजारभावाप्रमाणे त्यांचे 4 ते 5 लाखाचा चोरी झाली आहे द्राक्षाची. तर पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी आणि चोरट्यांना जेरबंद करावे अशी अपेक्षा आहे आमची.
कॅमेरामॅन आर्यन मोरेसह रवींद्र जाधव, Bharat 24 Taas, Nashik.